ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ए सेवन न्यूजमध्ये आपले स्वागत. पत्रकारांना विविध योजना व सोयीसुविधा उपलब्धतेची मागणी. देशात लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून पत्रकार दिवसरात्र कार्य करीत असतात. देशासह महाराष्ट्र राज्यात पत्रकारिता क्षेत्रात काम करणाऱ्या तरुण व ज्येष्ठ मंडळींची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. यापैकी अनेक पत्रकारांच्या नोकऱ्या या कंत्राटी स्वरूपाच्या असून त्यांना घर चालविण्या एवढा पगार मिळेलच हे नक्की नाही. अनेक पत्रकारांची आर्थिक परिस्थिती हलाखीची असतानासुद्धा ते एक कर्तव्य म्हणून पत्रकारिता करीत असतात. तरीसुद्धा शासनाद्वारे पत्रकारिता बसेसमध्ये रिझर्व्ह जागेशिवाय इतर कोणतीही सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या गेलेल्या नाहीत. राज्य शासनाकडून विविध घटनांकरिता अनेक योजना दिल्या जात आहेत. महाराष्ट्र शासनातर्फे तर शाळकरू मुलांपासून युवकांना, महिलांना तसेच वृद्धापर्यंत अनेक घटकासाठी विविध योजना राबविल्या जात आहेत. परंतु देशाच्या लोकशाहीचा चौथा स्तंभ पत्रकार मंडळींना विविध योजना जाणून बुजून दुर्लक्ष केले जात आहे. ही अत्यंत खेदाची व गंभीर बाब आहे. महाराष्ट्र शासनातर्फे विविध मंडळाची स्थापना करून लोकांना त्याद्वारे उद्योग, व्यवसाय, घरबांधणी तसेच उदरनिर्वाहासाठी विविध प्रकारे मदत केल्या जात आहेत. घरातील गृहिणीसुद्धा लाडकी बहीण योजना सुरू करून त्यांना दरमहा पंधराशे रुपये शासन देत आहे. त्याचप्रमाणे बेरोजगार तरुणांसाठी लाडका भाऊ योजना सुरू करण्यात आलेली आहे. त्याद्वारे दरमहा आर्थिक मदत देण्यात येणार आहे. बांधकाम कामगार व त्यांच्या अपत्यासाठी विविध शैक्षणिक सोयीसुविधा, साहित्य वाटप, संसार उपयोगी साहित्य देण्यात येतात. घरकाम करणाऱ्या महिलांसाठी शासनाने विविध योजना सुरू केलेल्या आहेत. परंतु या सर्वापासून पत्रकार व त्यांच्या कुटुंबियांना वंचित ठेवण्यात आलेले आहेत. तरी पत्रकारांकरिता लाडका पत्रकार किंवा इतर योजना सुरू करण्यात याव्या. पत्रकारांना मानधनापोटी दरमहा कमीत कमी तीन हजार रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रक्कम देण्याची योजना सुरू करण्यात यावी. विविध योजनाद्वारे पत्रकारांना पत्रकारितेसाठी आवश्यक संसाधने जसे डिजिटल कॅमेरा, लॅपटॉप, इंटरनेट सुविधा व इतर साहित्य मोफत पुरविण्यात यावे. पत्रकार व त्यांच्या कुटुंबियांना अत्यल्प दरावर बँकेमार्फत विना गॅरंटी कर्ज देण्यात यावे. पत्रकार यांचे कुटुंबातील शिक्षण घेणाऱ्या सदस्यांना दहावी उत्तीर्ण झाल्यापासून वेगळी स्कॉलरशिप किंवा स्वाधार स्वयं योजनेप्रमाणे शिक्षणासाठी लाभ देण्यात यावेत. पत्रकारांना विविध घरकुल योजना तसेच म्हाडा योजनेमध्ये आरक्षण व प्राधान्याने लाभ देण्यात यावे. त्याचप्रमाणे उदरनिर्वाहासाठी दोन एकर शासकीय जागा उपलब्ध करून देण्यात याव्यात. पत्रकारिताकरिता लाडका पत्रकार योजना सुरू करून वरील मागणीप्रमाणे सर्व लाभ उपलब्ध करून देण्यात यावे अशा मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी व ईमेलद्वारे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांना देण्यात आलेले आहे. या निवेदनावर संस्थापक अध्यक्ष शेख नईम शेखलाल व शेख नौमान नावेद, राष्ट्रीय संचालक यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. ए सेवन न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.